उसाचा ट्रक उलटून मळवी येथील शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू. तुडीये-कोलीक रस्त्यावर झाला अपघात. मंगेश रामू पाटील या शेतकऱ्याच्या हकनाक बळीमुळे तालुक्यावर शोककळा. चंदगड तालुक्यातील तुडीये-कोलीक रस्त्यावर मळवी येथे मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास उसाने भरलेला ट्रक उलटून झालेल्या भीषण अपघातात मंगेश रामू पाटील वय 58 राहणार मळवी यांचा जागीच मृत्यू झाला. मंगेश पाटील हे रताळी काढण्याचं काम आटपून दुचाकीवरून घरी परतत असताना इकोकेन शुगर कारखान्याच्या दिशेने जाणारा उसाने भरलेला ट्रक मळवी फाट्यावर अचानक उलटला. या अपघातात मंगेश पाटील दुचाकीसह ट्रकखाली सापडले आणि ऊस अंगावर पडल्यामुळे गुदमरून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, सुना आणि नातवंडे असा परिवार आहे. तुडीये-कोलीक रस्ता अरुंद असून या मार्गावरून कारखान्याच्या वाहनांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ होत असते. त्यामुळे या रस्त्यावर वारंवार अपघात होत असतात. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागतो आहे. या घटनेनंतर ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी येईपर्यंत मृतदेह हलवू देणार नसल्याचा निर्धार व्यक्त केला. त्यामुळे काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अपघातानंतर ग्रामस्थांनी रस्ता सुरक्षेसाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे.